नमस्कार. तळोदा-पिसावर-प्रकाशा रस्त्यावर 65 लाखांच्या विमल गुटख्यासह मुद्देमाल जप्त. शहादा पोलिसांची मोठी कारवाई. राज्यात वाहतूक व विक्री प्रतिबंधित असलेला सुगंधित सुपारी व तंबाखूजन्य पदार्थ अहमदाबाद येथून कर्नाटकात जाणाऱ्या सुमारे 65,32,000 रुपयांचा मुद्देमालासह पोलिसांनी जप्त केला आहे. त्यात एक टाटा कंपनीच्या टेम्पोसह संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या नाकाबंदीत पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व कर्मचारी यांनी सदर माल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार दिनांक 29 मार्च 2024 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास तळोदा-पिसावर-प्रकाशा रोडवरील देवपाटणाला जवळील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर GJ 27 TD 6989 क्रमांकाचे टाटा कंपनीची टेम्पो गाडी संशयितरित्या पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी याबाबत चालकाला विचारणा केली असता त्याने संशयास्पद उत्तरे दिल्यानंतर पोलिसांनी सदर गाडीची तपासणी केली असता त्यात सुमारे 58,32,000 रुपये किमतीचे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी व 7 लाख रुपये किमतीचा टाटा टेम्पो चारचाकी वाहन असा 65,32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर तंबाखूजन्य पदार्थ हे चालक तामेश्वर जलाराम पटेल, राहणार छत्तीसगड, अहमदाबाद येथील अभिषेक प्रसाद यांचे सांगण्यावरून गाडीत भरून तो कर्नाटक येथे घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर शहादा पोलिसांनी याबाबत पोलीस शिपाई कृष्णा जाधव यांच्या फिर्यादीवरून चालक तामेश्वर जलाराम पटेल व अभिषेक प्रसाद, राहणार अहमदाबाद या दोघांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी तामेश्वर पटेल याला अटक केली आहे. पुढील तपास PSI Abhijit Ahire हे करीत आहे. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.